आता बोलू तरी कंच बी जाईल जमत बोलते ना मला येत नाही.
अरे जे चल. ए नाही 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 बोल जा तो बोल जे.
म्हशी गेल्या म्हशी गेल्या दुधाले कंटोलीला दुधाले कंटोलीला.
जे किती. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर आजची ब्लॉगिंगची सुरुवात करतोय मी परफेक्ट रात्री आठला, कारण की दिवसभर झोपून असतो आम्ही. तर आज आहे सहावा दिवस. आज पाच दिवसाचे गणपती असतात, त्याचे जागरण आहेत आज. तर आपल्याला आज कोलवाड्यातच जायचं आहे. तर आजचा दिवस आपला कसा जातोय ते बघायचं आहे. तुम्ही कुठे जाऊ नका, बघतच राहा, कारण की मज्जा तर येणारच आहे. चला मग जाऊ. तर मंडळी, आज मी मुन्नूच्या घरी आलोय आरतीला. सर्वजण आता रेडी झालेत. आता थोड्याच
रोज येते आमच्या आरतीकडे, तरी पण रोज बोल.
रोज कधी येतो मी आरती करायला? हा, रोज कधी आलो?
रोज येतो.
खोटी खोटी तरी गौरी बोलते, खोटी का गौरी बोलते तू? हा, खोटी तरी गौरी बोलते. हा,
हा, बस
आता मित्रांनो थोड्याच टायमाने काय चालू होणार आहे आपली?
बस.
काय चालू होणार आहे सांग?
आरती.
हा, तू कशी बोल बोलता येते तुला? बोलता येते का सांग आरती? मोरया. आरती चालू आहे का? आरती चालू आहे ना? काय लावतो?
तर मंडळी आता आम्ही चाललोय दामूनानाकडे पाया पडायला. तर जातोय, सर्वजण आहेत. अर्धी गँग आपली येते, पुढे गेले असं वाटतंय.
हे पेढे
काय बोलतो तुम्ही? तर आपली गँग आधीच बसून राहिलेले कल्पेश वगैरे. म्हणजे किती बोलशील का तू? काय बोलशील का त्या सांग आधी.
नाही, इसा टाक आधी,
सगळ्यांना टाकता जे.
इसा टाक.
तुला काय बोलायचं आहे का?
मला काही नाही बोलायचं आहे.
तुम्ही काल बघला का हेमावतीला? ठीक आहे ठीक आहे. म्हणजे माझं ब्लॉग बघता नाही सर्व. फोटोशूट चाललंय. मंडल आभार आहे.
आम्ही आज जेवायला आम्ही बोलवले.
वर्षी कल्पेश जोड्याने येणार आहे. या वर्षीच आणलेली त्यांनी, आणलेली माहित आहे ना तुम्ही? बघला का? खरोखर आणलेली,
काय पण सांगते का?
दुपारी आणलेली एक. तिचं नाव आहे.
जाऊ ना आता.
फुल डाव रंगलेला आहे, बघू शकता. चिल्लर बघा यांच्यावर कितीचे. ही किती जवळ डाव आता? शंभर ना?
ऐंशी.
ऐशी
ऐंशी ऐंशी चौकच जण. याच्यावर पण चिल्लर बघा, फुल चिल्लर आहे.
हा, यो डाव कल्पेशचा आहे.
कल्पे प्लॅनिंग नुसार पाहतो ते बारीक पोरांना बंद.
यो खालचं वाटत घेतला, खालचं वाटत घेतला.
नाही नाही नाही, खाली
नाही नाही नाही
परत परत बिसार लावा.
किती आलं मग?
ए पहिल्यापासून
चार.
नाही भाई, तुझाच माणूस आहे ना तो, तुझाच माणूस आहे ना तो कल्पे, तुझा माणूस आहे ना? हा
किती आलं
चांगले ना, तिथं म्हणून पैसे देते.
दोन टाक अजून, एक एक टाक, एक एक टाक.
तुला? किती आलं?
आठ. खालचं पत्ता यो कल्पेश दादाचा डाव आहे.
हे बघ.
बघ बघ आता बघ.
ए!
घेतलं तीन एक गलब्यानी.
तीन सत्ते ही तीन दिले.
हे नंबर तीन.
तीन सत्ते घेतले लावलेलं.
दोन पत्ते पाहिजे.
गब्बस तरी त्याचा काही नाही होईनार.
हे बघ आम्हाला काय मग. हा हे मला एक पत्ता दे. हे बघ गाईस गाईस आहे देखो.
बरोबर आहे ना पत्ते.
आठ झाले.
लावलं काही बघू शकताय तुम्ही.
माझे ना भिजा लावतो.
बहिणी लावले.
भिजा लावतो ना.
कालचा कालचा लाव कालचा.
तो खालचा.
हा तू बघते का म्हणतो ब्लॉग? रोज बघते? हा बरोबर. ठेवा. आजचा मेनू आहे ते आज पण पनीर टिक्का आहे, चवले नाही गाबुले. तर आता आम्ही बसलो आम्ही जेवायला. तर जेवून भेटूया आपण. इथे पण भजन घ्यायचं आहे आपल्याला. स्वीट. आज आपल्या सोबत गाणी बोलणार आहे ते उमेश मुकादम. जुने गायक आहेत ते आपले. त्यांचे गाणी तुम्हाला समजणार नाही, पण त्यांचे
भाव समजून घ्या.
ते आम्हाला पण नाही समजत. तर बघूया, चला स्टार्ट.
गौर दिसना काजल गाडे गौर
आमची ताई विसरली. काले गाणार बसा. ए ए हे गाणी नाही समजत आम्हाला. सिरियसली हे गाणी समजत नाही. काही जुने गाणे आहेत ते आम्हाला समजत नाही.
त्याला काय समजतील तू बोल.
आम्हाला समजतील असे गाणे बोला तुम्ही.
तो बोल आई माझी कोणाला बोलले?
चल चल.
काय? आई माझी कोणाला बोलले?
आई माझी कोणाला पावले?
ते एकवीर का?
का व्हायला
गणपती देवा नवस बोलीला नवस बोलीला नवस बोलीला नवस बोलीला देवा नवस बोलीला नवस बोलीला देवा नवस बोलीला नवस बोल गणपती देवा नवस.
टाळली का? टाळले. टाल टाल.
बंधवाचा आलाय कोण र माझे बंधवाचा आलाय कोण र एक सासरचा एक माहेरचा जाऊन ते वाटला र. वाटला रस्ता दोन ला वाटला रस्ता दोन र. आलाय कोण आलाय.
कोण र? विसाव्याच्या सोनारार माझे वेसावचे, वेसाव्याच्या सोनारार. माझे गणपतीला गणपतीला कंठी गलवार, माझे गणपतीला गणपतीला कंठी गलवार. माझे गणपतीचे गणपतीचे गली तलवार, माझे गणपतीचे गणपतीचे गली तलवार.
आया बस.
दर्या भरला पेटारी वाटला, दर्या भरला पेटारी वाटला गो. असा भाऊ निघाला बहिणीचे भेटीला, चला बहिणीचे भेटीला गो. भाऊ बसला पहिले वंडला, भाऊ बसला पहिले वंडला गो. उचला आपल्या बहिणीचे गावाला, उचलला आपल्या बहिणीचे गावाला. आका मारी ते लाडू घे बहिणीला, आका मारी ते लाडू घे बहिणीला. आणि गो बहिणी पाय धुवाया पाणी गो, गो बहिणी पाय धुवाया पाणी गो. काय सांगू बंधवाळाची बाई आठयार, सांगू बंधवाळाची बाबी आठयार. आणि गो बहिणी राती म्हशी गेल्या म्हशी गेल्या दुधाले कंटोलीला, दुधाले कंटोलीला. धावले तिथे सगळ्या त्या गाणी बोलून दे, गाणी बोल. म्हशी गेल्या म्हशी गेल्या दुधाले कंटोलीला, दुधाले कंटोलीला. मारा मारा उमेश गौल्याला, उमेश गौल्याला. गौरूबाई पाहुणी कनाशी जेवली, कनाशी जेवली. गौरूबाई पाहुणी ताकाशी जेवली, ताकाशी जेवली. म्हशी गेल्या म्हशी गेल्या दुधाले कंटोलीला, दुधाले कंटोलीला. मारा मारा गणेश गौला, गणेश.
गौल्याला गौरूबाई पाहुणी कनाशी देवल कनाशी देवली. गौरूबाई पाहुणी दयाशी देवली दयाशी देवली. मशिला मशिला दुधाले कंटोली दुधाले कंटोलीला. हाक मारा हाक मारा योगेश गौल्या योगेश गौल्याला. गौरूबाई पाहुणी कनाशी देवल कनाशी देवली. गौरूबाई पाहुणी तुझाशी देवली तुझाशी देवली. मशिला मशिला दुधाले कंटोली दुधाले कंटोलीला. मारा मारा दामू गौल्या दामू गौल्याला. गौरूबाई पाहुणी कनाशी देवली कनाशी देवली. गौरूबाई पाहुणी साखरशी देवली साखरशी देवली. मशिला मशिला दुधाले कंटोली दुधाले कंटोलीला. मारा मारा अमित गौल्या अमित गौल्याला. गौरूबाई पाहुणी कनाशी देवल कनाशी देवली. गौरूबाई पाहुणी मदशी देवल मदशी देवली.
कालेश दैवत गाणी बोलतो तो आम्हाला काहीच समजत नाही, तर आम्हाला समजेल असं गाणी बोल, कारण की आपल्या काहीच लोकांना ते गाणी माहितच नसते.
वाटेला रस्ता दोन
अरे बोललो ना,
समजायला बोलते ना.
त्यांचे मामा पण आले दुरूनच.
आई तुझं लाडुल्या तो डोंगराच्या बाबा कोपऱ्यावरती.
अंजुताईची फरमाईश.
अरे नाही बाबा गप.
कंचा कंचा.
हत्तीचे सोंडी व खेळ केलं बाला रे, हत्तीचे सोंडी खेळ केलं बाला.
हत्तीचे सोंडी व खेळ केले बाला ग, हत्तीचे सोंडी व खेळ केले बाला.
गणपती देवाला मुकुट घडवा ना, गणपती देव मुकुट घडवा. हा मुकुट घडविला कालेचे सोनाराने,
घडवीला कालेचे सोनाराने.
कालेचे सोनाराने, नंदीचे शिंगाचा टोकदार तोरा रे, नंदीचे शिंग टोकदार तोरा. आईचे दर्शनाला नाकवा चल जाव रे, आईचे दर्शनाला आई एकवीरा
आई एकवीरा एकवीरा पावली नवसाला.
एकवीरा पावली नवसाला, आई एकवीरा एकवीरा पावली नवसाला. दसरा दिवाळी आनंदाचा गो आनंदाचा.
दिवस आनंदाचा ग आनंदाचा.
आई तुला ओमजले ओमजले चंदनाचा, आई तुला ओमजले ओमजले चंदनाचा. आई एकवीरा एकवीरा पावली नवसाला,
आई एकवीरा एकवीरा पावली नवसाला. आई एकवीरा एकवीरा पावली नवसाला.
पूजेला जायला वेणू आई तुझे पूजेला, पूजेला जायला वेणू
पूजेला जायला ये तू आई तुझे पूजेला.
पूजेला जायला वेणू आई तुझे पूजेला जायला वेणू.
बोला आता. चला ये जवळ जवळ.
अरे ये ना माग बोला त्यांचे.
गाडी झाली सोलर डब्यांची गो, सोलर डब्यांची. गाडी झाली सोलर डब्यांची गो, सोलर डब्यांची. माझा बंधू बुलाल गो, बंधू बुलाल गो. गो, बंधू बुलाल गो.
मंडळी, आता डाव बसलेला आहे, गाणी बोलून झालेलं आहे. गाणी तर आम्हाला काही समजलं नाही अजूनपर्यंत. तुम्हाला समजलं असेल तर मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आता आम्ही खेळतोय रमी. अजून इथे उम्या होते, बघू शकताय. भेटू आपण नंतर, चला मग.